ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाड शिवतीर्थ स्मारक तात्काळ पूर्ण करा, अन्यथा लाक्षणिक उपोषण. सागर उर्फ गौतम पाटील. कुरुंदवाड येथील शिवतीर्थ स्मारक सुशोभीकरण करण्याचं काम गेल्या 5 महिन्यापासून सुरू असून हे काम रखडलं असल्याने या स्मारकाचं काम तात्काळ पूर्ण करा, अन्यथा 6 जून छत्रपती शिवाजी महाराज शिवराज्याभिषेक दिनी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्याचा इशारा निवेदनाद्वारे धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज बलिदान मास समिती व विश्व हिंदू परिषदकडून देण्यात आला आहे.
येथील शिवतीर्थ स्मारक सुशोभीकरणाच्या कामाचा पायाभरणी शुभारंभ जानेवारी महिन्यात करण्यात आला आहे. मात्र गेल्या 5 महिन्यांपासून प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली नाही. येथील शिवतीर्थाच्या जीर्णोद्धारासाठी शासनाने कोट्यवधी रुपयांचा निधी दिला असून कुरुंदवाड नगर परिषदेने अद्याप काम सुरू केलं नसल्याने येथील शिवप्रेमींमधून संताप व्यक्त होत आहे. या कामी नगर परिषद प्रशासनाला वेळोवेळी कळवून सुद्धा या कामाची अद्याप दखल घेतली जात नाही. या कामाबाबत नेहमीच नगर परिषद प्रशासन वेगवेगळी कारणे समोर आणून शिवप्रेमींची दिशाभूल करत आहे. या कामाबाबत ठोस पावले उचलली नसल्याने 6 जून रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेक दिनी नगर परिषदेसमोर उपोषण करण्यात येणार असल्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलेला आहे.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याने सुरुवात केली जाते. पण सदर शिवतीर्थाचे कार्य हे जानेवारी महिन्यात पायाभरणीच्या मुहूर्तावर सुरू केले होते, पण आता मे महिना अखेर बांधकाम रखडले आहे. त्यामुळे येत्या 6 जून म्हणजेच शिवराज्याभिषेक दिनादिवशी आम्ही उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे. त्या संबंधित
निवेदन देऊन जाहीर आव्हान
प्रशासनाला निवेदन दिलेले आहे. त्याचबरोबर त्यांनी काय संबंधित कारवाई पुढे करावी. त्याचबरोबर 6 जून दिवशी जर आमचं कार्य पूर्ण झालं नसेल तर आम्ही त्याबद्दलचा पुढचा निर्णय आम्ही 6 जून दिवशी उपोषणा दिवशी देण्यात येईल.
यांच्यामार्फत प्रत्येक वेळेला मुख्याधिकारी यांनी निवेदन दिलं, शिवतीर्थाच्या कामकाजाबद्दल माहिती विचारली, पण प्रत्येक वेळेस त्यांची उत्तरे वेगवेगळी यायला लागली, प्रश्नांची उत्तरे वेगवेगळी यायला लागली, प्रत्येक वेळेला सांगणं वेगळं आलं. कित्येक महिने झाले तरी सुद्धा त्याचं कामकाज झालं नाही. आज सदर प्रशासनाला आम्ही निवेदन दिलं, प्रशासनाला 6 जूनपर्यंत आम्ही मुदत दिली. 6 जूनपर्यंत त्याच्या बाबतीत काय जी कारवाई केली आहे, काही केलं त्याबद्दल सदर माहिती आम्हाला द्यावं म्हणून सांगितलं गेलं. पण मुख्याधिकारी हजर नाही आहेत किंवा संबंधित अधिकारी हजर नव्हते म्हणून बोरगे साहेबांच्याकडे आम्ही दिले. पण ह्या निवेदनानंतरही जर तिने कुठलीच जर कामकाज केलं नाही तर पुढचं जे आंदोलन होईल ते आंदोलन अखंड महाराष्ट्रात अखंड महाराष्ट्रभर होईल, एवढं मात्र सत्य, एवढं मात्र खरं असेल एवढं.
या निवेदनावर कुरुंदवाड शहर अध्यक्ष विश्व हिंदू परिषद सागर पाटील व धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज बलिदान मास समिती अध्यक्ष अमृत चोपडे यांच्या सह्या आहेत. हे निवेदन माहितीसाठी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, कोल्हापूर जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख कोल्हापूर, इचलकरंजी प्रांताधिकारी, शिरोळ तहसीलदार व सहाय्यक पोलीस निरीक्षक कुरुंदवाड पोलीस ठाणे यांना पाठवण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.